भंडारा जिल्ह्यातील सायन्स महाविद्यालय, पवनी येथे महारेशीम अभियानांतर्गत एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेचा उद्देश शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना रेशीम उत्पादनातील संधी, तुती लागवड, कोशपालन तंत्रज्ञान आणि शासनाच्या योजनांविषयी माहिती देणं हा होता. या कार्यशाळेमध्ये डॉक्टर महेंद्र ढवळे, उपसंचालक, रेशीम विभाग हे प्रमुख मार्गदर्शक होते. त्यांनी रेशीम शेतीतील संधी, तुती लागवडीच्या सुधारित पद्धती, कोशपालनातील तांत्रिक बाबी आणि सरकारच्या सहाय्यक योजनांविषयी सविस्तर अशी मार्गदर्शन केलेलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अणे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख होते. प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक गरुड, गटविकास अधिकारी, पवनी तसेच अनिलकुमार ढोले, रेशीम विकास अधिकारी, भंडारा यांनी सहभाग घेतलाय. त्यांनी शेतकऱ्यांसाठी उपयुक्त योजना, रेशीम उत्पादनाच्या वाढीला चालना देणारे उपक्रम आणि शासकीय मदतीचे फायदे याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचं आयोजन आणि सूत्रसंचालन डॉक्टर रहिले, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख यांनी केलं. यावेळी जितेंद्र सराते, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक तसेच रामराव लोहारे यांचीही विशेष उपस्थिती होती. या कार्यशाळेमध्ये महाविद्यालयातील विविध विभागाचे प्रमुख, विद्यार्थी तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये रेशीम शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाविषयी, कोशपालनातील सुधारित तंत्रे, कीड आणि रोग व्यवस्थापन तसेच आर्थिक आणि रोजगार संधी याविषयी सखोल असं मार्गदर्शन केलं. कार्यशाळेच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आणि शेतकऱ्यांनी आपले प्रश्न मांडले आणि उपस्थित मान्यवरांनी त्याची समर्पक उत्तरे दिली आहे. ही कार्यशाळा विद्यार्थी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली आणि रेशीम उद्योगात संधी शोधण्यासाठी प्रेरणा मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सायन्स महाविद्यालय प्रशासन, रेशीम विभाग आणि गटविकास अधिकाऱ्यांचे विशेष योगदान लाभले. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता संदीप पटारेसोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.